तर नारायण राणे गेले 35 वर्ष निवडणुका आल्यात की लोकांना रोजगार देतो अशी आश्वासनं देत असतात आणि त्या त्यावेळी ते नवीन नवीन उपक्रम राबवत असतात. आपल्याला माहिती असेल की याआधी महिला भवनमध्ये अनेक महिलांना रोजगार देतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली येथील वागदे येथे कौशल्य विकासाचा बोर्ड लावून त्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि त्या ठिकाणी सुद्धा असेच प्लंबर, इलेक्ट्रिशियन असे हजारो तरुणांना रोजगार मिळाला मुंबईत म्हणून सांगितलं आणि तेही प्रकल्प गेले 15 वर्ष ती पाटी पण त्या ठिकाणी नाही आहे. याआधी सुद्धा कुडाळमध्ये सुद्धा असेच पाटी लावण्यात आली की तिथे पण कौशल्य विकासाच्या नोकऱ्या देतो म्हणून सांगितलं. त्यानंतर या निवडणुकीच्या आधी गेल्या 2 महिन्यापूर्वी ओरसमध्ये सुद्धा असंच कौशल्य विकासाचं केंद्राचं हब निर्माण करतो म्हणून सांगितलं. याआधी सुद्धा 3 वर्षापूर्वी आपल्या खात्याच्या मार्फत अनेक लोकांना रोजगार, अनेक लोकांना कर्ज मिळणार सांगितलं, परंतु अस्तित्वात मात्र त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या ऑफिसमध्ये आपलं एक खातं भाड्याने देण्यात आलं, एवढंच त्यांनी काम केलं. आणि त्यामुळे निवडणुका आल्या की त्यांच्या दोन्ही मुलांनी रोजगार मेळावे घेतले आणि या रोजगार मेळाव्यांना हजारो लोकांना नियुक्तीपत्र दिली, पण त्यातला एकाचाही रोजगार 2 महिन्यापुढे टिकू शकला नाही. ही वस्तुस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तरुणांना माहिती आहे. आणि त्यामुळे आता खरं तर तुम्ही 10,000 तरुणांना जर्मनीमध्ये पाठवता म्हणून सांगता, ते 10,000 जाऊन देत, फक्त तुमच्या 2 मुलांनाच तुम्ही जर्मनीला पाठवा. त्यांना जर्मनीला पाठवल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहील आणि सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहिल्यामुळे अनेक लोकांना रोजगार मिळेलच. आणि त्याचबरोबर तुम्हाला सुद्धा मनशांती, दोन्ही मुलं जर्मनीत गेले तर तुम्हाला सुद्धा मनशांती मिळेल. त्यामुळे तुम्हाला आमची विनंती आहे की जर्मनीला इतर लोकांना जर पाठवण्याच्या बाजूला राहून देत, तुमच्या दोन्ही मुलांना पाठवा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याने तुम्हाला मनशांती द्या, एवढीच तुम्हाला विनंती करतो.